क्षणोक्षणी हाची करावा विचार, तारावया पार भवसिंधू. भव म्हणजे मोठा, सिंधू म्हणजे सागर. खरंच हा संसार तुकाराम महाराजांना एवढा मोठा वाटला का? भवसागर किंवा एवढा मोठा समुद्र जो विशाल आहे यासारखा वाटतो का? तर तुकाराम महाराजांना तो तसा वाटला, म्हणूनच त्यांनी तो अभंग आपल्यासाठी लिहून ठेवलेला आहे. कारण आपण बघतो प्रपंचामध्ये अनेक अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागतं आणि ते तोंड देता देता आपल्याकडून परमेश्वराचं नामस्मरण होत नाही, भजन पूजन चिंतन मनन श्रवण काहीच होत नाही. आणि मग आपण एका वेळेला एका क्षणाला उदास होतो की नाही मला हे करायचं होतं, ते माझ्या हातून राहिले, मला ते उद्या करावं लागेल. आणि इतक्या माईक सुखामध्ये, भौतिक सुखामध्ये आपण अडकलेलो आहोत की त्यापासून एखादी मधमाशी जशी अगदी चिटकून बसलेली असते पोळ्याला, त्या पद्धतीनं आपण ह्या संसाराला असं चिटकून बसलेलो आहोत, असं तुकाराम महाराजांना यातून आपल्याला सुचवायचं आहे. अशी बरीच उदाहरणं तुकाराम महाराजांनी दिलेली आहेत. आपण म्हणतो की खरंच गाथा आणि ज्ञानेश्वरी यामध्ये प्रत्येक क्षणाला हेच सांगितलेलं आहे का? तर नाही. परमार्थ पण तुम्ही करा, संसार करा, संसार करून परमार्थ करा, पण ज्या ज्या वेळेला तुम्हाला वेळ भेटेल, ज्या ज्या वेळेला तुम्ही निवांत असाल त्यावेळेला मात्र नामस्मरण करायला विसरू नका. कारण कलियुगामध्ये नामस्मरणाला इतकं महत्त्व आहे की तुम्ही आता त्रेतायुग, द्वापारयुग, सत्ययुग ही जी युगं गेली यामध्ये परमेश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी तप ना तप त्या ऋषींना खूप कितीतरी तप करायला लागायची की बाबा त्यामुळं परमेश्वर प्रसन्न होईल, मोठमोठे यज्ञ करायला लागायचे, खूप काही करायला लागायचं. पण आता कलियुग आपण म्हणतो वाईट आहे, पण काही वेळेला ते आपल्यासाठी वरदान पण आहे. कारण आपण जर मनापासून नामस्मरण जर केलं परमेश्वराचं तर खरंच आपल्याला ऋषींना जेवढा काळ लागला त्यापेक्षा कमी वेळामध्ये आपण परमेश्वराच्या जवळ पोहोचू शकतो. हे सुद्धा कलियुगामध्ये आपल्यासाठी वरदान आहे. आणि आपण नेमकं हेच विसरतो की हे या युगामध्ये असं आहे, ते ह्या युगामध्ये ते तसं आहे. पण काही गोष्टी या कलियुगामध्ये सुद्धा आपल्याला वरदान ठरतात, पण आपल्याला ते नेमकं माहीत नसतं. माऊलींनी 28 सूत्रांचा हरिपाठ हा ग्रंथ लिहिला.
मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एक सूत्र तयार करण्यासाठी एका ऋषीला एक वर्ष, एक आयुष्य, वर्ष नाही सॉरी, एक आयुष्य खर्च करायला लागायचं. त्यावेळेला ते एक सूत्र लिहित होते. पण 16व्या वर्षी ज्ञानोबारायांनी 28 सूत्र लिहिलेत. कुणाशी बरोबरी कराल तुम्ही? कुठल्या ऋषीशी बरोबरी कराल ज्ञानोबारायांची? अहो, व्यासांनी सुद्धा गणपती बाप्पांना बोलवलं मदतीसाठी. आमच्या ज्ञानोबारायांनी कुणाचीही मदत घेतलेली नाही. हाच मोठा चमत्कार आहे. आज आपण पिक्चरमधली गाणी म्हणतो, हे करतो, सगळ्या गोष्टी, काय उपयोग आहे त्याचा? काही उपयोग नाही. ती आज गाणी येतात, उद्या सगळे विसरून जातात. पण ज्ञानेश्वरी गाथा, माणूस एखादा गेला की त्याची स्मृती जशी राहते तसे ह्या स्मृती म्हणून एक आपल्या हृदयामध्ये तेवत असतात. आणि जोपर्यंत आपल्या हृदयामध्ये ह्या तेवत आहेत ना, तोपर्यंत आपल्याला कशाची भीती वाटणार नाही, काही कमी पडणार नाही. तुम्ही आजमावा, आजमावून बघा. मी सांगते म्हणून माझ्यावर विश्वास ठेवू नका. तुम्ही प्रॅक्टिकली अनुभवा आणि अनुभवातून अनुभवल्यानंतर मग म्हणाल की खरंच तुम्ही ताई म्हणता ते खरं आहे. कारण कुठलीही गोष्ट कुणीही आपल्याला सांगितली, आपण त्याच्यावर पटकन विश्वास ठेवू नये या मताची मी पण आहे. पण ती गोष्ट मात्र अनुभवल्याशिवाय तुम्हाला कशी कळेल? तर ज्ञानेश्वरी गाथा ह्या आपल्यासाठी फार मोठं वरदान आहे. आणि हे वरदान आपल्याला कधी कळेल ह्या गोष्टी? तर एक क्षण आपल्याला असा येईल, जर आजपासून आपण या गोष्टींची सुरुवात केली तर आपल्याला लगेच त्याची अनुभूती यायला सुरुवात होईल किंवा स्फूर्ती, आनंदी राहू आपण. पण हेच जर आपण वार्धक्यापर्यंत ढकलत गेलो, नाही नाही मला करायचं होतं राहिलं. अहो, जे शरीर आपलं आपल्या घरातल्या लोकांनाच आवडत नाही, वास यायला लागतो, त्या शरीराची दुर्गंधी येते, त्यांना ते नकोसं झालेलं असतं. त्या शरीरामध्ये जर ठरवलं वार्धक्यात मला देवाचं नामस्मरण करायचे, मला ज्ञानेश्वरी वाचायची, मला गाथा वाचायची, होऊ शकतं का शक्य? नाही ना. म्हणून आज आत्ता ताबडतोब आजपासूनच रामकृष्ण हरी हा मंत्र जपायला सुरुवात करा. फार मोठी ताकद आहे या मंत्रामध्ये. ज्ञानेश्वरीच्या काही ओव्या तुम्ही ज्या ज्यावेळी वेळ मिळेल त्या त्यावेळी अनुभवा, म्हणा. सुरुवातीला जड जातील, पण हळूहळू त्या ओव्या तुमच्याशी बोलू लागतील. बघा, तुम्ही ही अनुभूती घेऊन बघा. गाथेमधले अभंगसुद्धा तुकाराम महाराजांची किती शिकले होते तुकाराम महाराज, पण ती गाथासुद्धा त्यांची तरली, ती आपल्यासाठी तरलेली आहे. त्यांना काय पाण्यात बुडाली असती गाथा, तुकाराम महाराजांचं काय गेलं नसतं, आपलं गेलं असतं, आपलं जळलं असतं सगळं. पण ते गाथेलासुद्धा आपली काळजी होती. मग आपण त्या गाथेचा उपयोग करून नको का घ्यायला? जीवन हे खूप छान आहे, अनमोल आहे आणि ते असं वाया घालवू नका. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊली.